नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघणार आहोत आपण मिल्टन केन्स नावाच्या इंग्लंडमधल्या एका सुंदर गावाच्या रूपामध्ये. आणि हे सुंदर गाव बघण्याचा आरंभ आपण करत आहोत इथल्या मिल्टन केन्समधल्या एका मराठी कुटुंबाच्या नवीन घर बघण्यापासून. तर चला आपण मिल्टन केन्सचा आरंभ करूयात नवीन घर बघण्यापासून.
हिम्मत ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमध्ये किंवा टाउनशिपमध्ये येण्याचा हा मार्ग आहे. ह्या मार्गाने आपण आतमध्ये आलो होतो आणि इथे जर समोर बघितलं तर समोर हिम्मत आणि कीर्तीचं घर आहे. या दोन त्यांच्या गाड्या आहेत. मी तुम्हाला नेमप्लेट दाखवतो त्यांच्या घराची आणि मग आपण घर बघूयात, म्हणजे घराचं प्रवेशद्वार आणि तिथून आपण पुढे आतमध्ये जाऊन घर बघूयात. प्रत्येक घरासमोर ई व्ही चार्जिंगसाठी हे स्टँड दिलेलं आहे. इथे ई व्ही चार्जिंगची सोय आहे. ज्यांच्या घरी ई व्ही असतील ते लोक इथे ई व्ही चार्जिंग करू शकतात. चौदा नंबरचं घर आहे हिम्मतचं आणि ही आहे त्यांच्या घराची नेमप्लेट. कीर्ती, हिम्मत आणि कान्हा तीन लोक इथे राहतात. मुख्य प्रवेशद्वारातून घरामध्ये गेल्या गेल्या डाव्या हाताला एक टॉयलेट आहे. तिथून पुढे वरती जायला डावीकडे जिना आहे. आपण नंतर वरती जाऊन बघूयात. इथे आतमध्ये आल्यानंतर उजव्या हाताला जर बघितलं तर उजव्या हाताला आपल्याला हॉल बघायला मिळतो. हा यांचा हॉल आहे. छानपैकी बाहेरचा व्ह्यू समोरच्या खिडकीतून दिसतो. हा छोटा व्ह्यू आहे. आणि इथून पुढे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला यांचं किचन, डाव्या बाजूला असलेलं डायनिंग टेबल आणि उजव्या हाताला असलेलं किचन ओटा, सिंक आणि वगैरे चिमणी, सगळं काही साहित्य इथे आपल्याला बघायला मिळतं. ही कीर्तिताई आहे आणि आधुनिक सुविधा तुम्हाला दाखवतो इथल्या मी. हा उजव्या बाजूला दिसतोय हा फ्रीज आहे, शेजारी मायक्रोवेव्ह ओव्हन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोटी मेकर आहे, ॲडव्हान्स रोटी मेकर आहे. याच्यामध्ये वरती ही जी भांडी दिसत आहे त्याच्यामध्ये पीठ, तेल आणि पाणी टाकून ठेवलं आणि आपण वायफायवरती घरामध्ये येण्याच्या आधी कमांड देऊ शकतो आणि जेवढ्या पोळ्या आपल्याला पाहिजेत त्या पोळ्या हे मशीन आपण घरी पोचायच्या आधी बनवून ठेवतं. आपल्याला फक्त वरती पीठ, तेल आणि पाणी टाकावं लागतं. पोळ्या आपण घरी यायच्या आधी तयार झालेल्या असतात आणि आपण ही कमांड वायफायवरनं बाहेरूनसुद्धा देऊ शकतो. आता आपण त्यांचं बॅकयार्ड बघूयात. हे त्यांचं डायनिंग टेबल. आपण इंग्लंडमधल्या म्हणजेच मिल्टन केन्समधल्या मराठी कुटुंबाचं घर बघत आहोत. हे त्यांचं बॅकयार्ड आहे. संपूर्ण बॅकयार्डमध्ये छानपैकी लॉन केलेली आहे. मागे छोटी छोटी घर झाडं लावलेली आहेत. आत्ता नवीनच यांनी हे घर घेतलं आहे, दोन तीन महिनेच फक्त घर घेऊन झालेत. त्यांच्या कानासाठी खूप सारी खेळणी इथे मागे बॅकयार्डमध्ये आपल्याला ठेवलेली दिसतात. मागच्या लॉनला आणि बागेला पाणी देण्यासाठी उत्तम व्यवस्था इथे आहे.
आणि हे त्यांचं बॅकयार्ड. मागे त्यांनी स्टोर रूम बनवलेली आहे छोटी, ही स्टोर रूम आहे. आणि हा मागचा व्ह्यू आहे सगळा. बा-, आजूबाजूची घरं अशी दिसतात. हे मागे जे दिसतंय हे इथल्या गोठ्यासारखं काहीतरी वास्तू होती पूर्वी आणि ही जशी जशी जतन करण्यात आलेली आहे. ही बाकीची सगळी जी घरं आहेत ही नवीन आहेत. आणि ही जी वास्तू आहे समोर, हे जे घर आहे अठराशे छत्तीसच्या इथल्या नकाशामध्ये सुद्धा ही वास्तू दिसते आहे. एवढी जुनी ही वास्तू आहे. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊयात. वरती जायचा जिना, जसं आपण चिन्मयचं जुनं घर बघितलं होतं तसंच इथे सुद्धा जिना आहे. सगळीकडे असं कार्पेट लावलेलं असतं. अ, भूमी खूप थंड होते. अ, थंडीच्या दिवसामध्ये पायाला गार लागू नये म्हणून सगळीकडे असं कार्पेट लावलेलं असतं. वरती आल्या आल्या आपल्याला समोर एक बेडरूम दिसते आहे. ही बेडरूम, इथे आम्ही झोपलो होतो. ही कान्हाची खेळण्याची खोली आहे, त्यामुळे कान्हाची खूप सारी खेळणी आपल्याला इथे बघायला मिळतात. हा मागच्या बाजूचा व्ह्यू असलेली खिडकी. प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला अशा पद्धतीचे हीटर इथल्या प्रत्येक घरामध्ये बघायला मिळतात, कारण इ-, इथली आवश्यकता आहे. हीटरशिवाय आपण इथे राहूच शकत नाही. या बेडरूममधून बाहेर पडल्यावरती डाव्या हाताला अजून एक बेडरूम आहे. इथे एक बेडरूम आहे. ही बेडरूम समोरच्या बाजूची खिडकी. इथे डाव्या हाताला थोडंसं लांबून दाखवतो. डाव्या हाताला असलेलं वॉशरूम किंवा बाथरूम, आतमध्ये असलेला बाथटब, वरती असलेला शॉवर, अशा पद्धतीचं वॉशरूम किंवा बाथरूम इथे असतं. हे वॉशरूम आत्ता आपण बघितलं होतं, त्याच्या शेजारी एक स्टोर रूम आहे छोटीशी, जिन्याच्या वरच्या भागामध्ये केलेली स्टोर रूम. इथे समोर पूजा उभी राहिली. ही एक बेडरूम आहे. मगाशी ही आपण बेडरूम इकडची बघितली होती. इथे एक बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये टेबल ठेवलेला आहे वर्क फ्रॉम होम करण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी. एक छोटी बेडरूम आहे आणि हा मागच्या खिडकीतनं दिसणारा सुंदर व्ह्यू. असं एक टुमदार पद्धतीचं घर आपल्याला इंग्लंडमध्ये बघायला मिळालं. अशीच सगळी घरं असतात साधारणपणे, ठेवण प्रत्येक घराची अशीच असते आणि अशा छान घरांमध्ये इथले आपली मराठी लोकं राहतात. तर दर्शक हो, आत्ता आपण जे घर बघितलं ते ह्या कीर्तिताईचं घर होतं. अं, मागे त्यांचं घर आहे. आपण घराची टूर केलेली आहे किंवा घर बघितलेलं आहे. इंग्लंडमधलं मिल्टन केन्समधलं मराठी माणसाचं घर आत्ताच आपण बघितलं. आता आम्ही सगळे मिळून दोन गाड्यांमध्ये बसून इथल्या मार्केटमध्ये फिरायला चाललो आहोत किंवा खरेदी करायला चाललो आहोत. तर आता आपण थेट मार्केटमध्ये भेटूयात. आम्ही मार्केटमध्ये आलोय. आम्हाला पार्किंगला स्थान शोधायला जवळपास अर्धा तास लागला. प्रचंड गर्दी आहे आज रविवार असल्यामुळं आणि रविवारी इथले मॉल्स चार वाजता बंद होतात दुपारी, त्यामुळे लोक खूप संख्येने खरेदीला आलेले आहेत. पार्किंगला पे करायला कोणीही माणूस नसतो. आपलं आपणच मशीनवरती तिकीट घ्यायचं आणि जाताना आपले आपणच पैसे द्यायचे, तिकीट स्कॅन करायचं आणि बाहेर निघायचं. अशीच पद्धत सगळ्या पार्किंगमध्ये असते. आता आपल्याला इथली तुळशीबाग दिसायला सुरुवात झालेली आहे. जसं पुण्यामध्ये तुळशीबाग इथलं ओपन मार्केट असतं तसंच इथे ओपन मार्केट आहे आणि अनेक भारतीय वस्तू इथे सुद्धा आपल्याला विकत मिळतात. हे आहे इथलं मोठं मार्केट.
आत्ता पूजा आणि कीर्ती खरेदी करतायत. हे एका आपल्या भारतीय माणसाचं दुकान आहे आणि भारतीय माणसाच्या दुकानामध्ये कॉस्मेटिक्सपासून, किचन्सपासून, सॉवेनियरपासून सगळ्या वस्तू मिळत आहेत. अनेक वस्तू इथे उपलब्ध आहेत. भारतीय बनावटीच्या अगरबत्त्यासुद्धा इथे उपलब्ध आहेत. हे सगळं अगरबत्त्यांचं रॅक आहे. आपल्या अनेक वस्तू इथे अनेक शहरांमध्ये मिळतात, फक्त स्थानिक माणसाला बरोबर घेऊन फिरावं लागतं. त्याच दुकानात दुसऱ्या बाजूला मेहंदी कोनसुद्धा विकायला ठेवलेले आहेत. घड्याळ आहेत, सात पाऊंडला एक घड्याळ आहे. अशी विविध व्हरायटी आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळते. तुम्ही बघू शकता गाना कानातली गळ्यातली सुद्धा वरच्या बाजूला लावलेली आहेत. ग्रोसरी, भांडीकुंडी, आपली भारतीय असणारी भांडीकुंडी पण इथे मिळतात. हे समोरचं दुकान आहे भांड्यांचं दुकान आहे. आपल्याकडे पुण्यातली जशी मंडई आहे तशीच मंडई इथे सुद्धा आहे. फळं, भाज्या सगळं काही या मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. हे फळांचं मार्केट आहे जे आता आपल्याला पटलावर दिसत आहे. स्टेशनरी, ग्रोसरी, पेपर्स, टॉईज म्हणजे खेळणी, हार्डवेअर सगळी दुकानं इथे आहेत. हे हार्डवेअरचं दुकान आहे. इथं सगळं हार्डवेअर मिळतं. करवती, पकडी, स्क्रूड्रायव्हर, लॉक्स, गाड्यांचे, सायकलचे लॉक्स, शॉवर इत्यादी सगळं, कुलप, ही सगळी लॉक्स म्हणजे हार्डवेअरचं दुकान. कार ॲक्सेसरीज पण आहेत इथे. अशी विविध ॲक्सेसरीज आणि हार्डवेअर सगळं हे दुकान आहे. इथे समोर टेप ठेवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. असं हे दुकान एक आम्हाला बघायला मिळालं. जसं मी मगाशी तुम्हाला आपल्या पंजाबी सरदारजींचं एक दुकान दाखवलं, तशी आम्हाला सरदारजींची चार पाच दुकानं ह्या मार्केटमध्ये बघायला मिळाली. इंग्लंडमधल्या मिल्टन केन्समधल्या मार्केटमध्ये आपल्या लोकांची, सरदारजींची दुकानं आपल्याला इथे बघायला मिळतात. आपल्या मलिक नावाच्या माणसाचं इथं मोबाईल रिपेअरिंगचं दुकान आहे. मिल्टन केन्समधील विविध प्रकारची मोठमोठी दुकानं आणि एक थिएटरसुद्धा आता आम्हाला इथे दिसलं. मूव्ही थिएटरसुद्धा इथे आहे. बघा, व्हर्टिगोवर वगैरे वेगवेगळी ब्रँडची दुकानं इथे आहेत. मी तुम्हाला आता एक थिएटर दाखवतो इथलं. या इथे मध्ये थिएटर आहे इथलं. मिल्टन केन्समधली सकाळ तुम्हाला दाखवतोय. मिल्टन केन्समधल्या फर्जन लेक आम्ही बघायला आलेलो आहोत. अं, हिम्मत म्हणतोय की खूप छान स्पॉट आहे आणि अनेक लोक इथे फिरायला येतात. बघूयात कसं वाटतंय, आज जाऊन बघू. इथे आल्या आला असा फलक लावलेला आहे, फर्स्टन लेक म्हणून याचं नाव आहे. समोर नकाशा लावलेला आहे. या संपूर्ण लेकच्या भोवती वॉकवे तयार केलेला आहे आणि जसं आपल्याकडे वॉकिंग ट्रॅक बनवले जातात तसेच वॉकिंग ट्रॅक इथे संपूर्ण तळ्याच्या भोवती बनवलेला आहे आणि लोक इथं सकाळी आणि संध्याकाळी फिरायला, व्यायाम करायला येतात. बाजूला एक कॅफेसुद्धा आहे. आता चिन्मय आणि हिम्मत तिथे पाण्याच्या जवळ गेलेत. आपणही पाण्याच्या जवळ जाऊन बघूयात लेक जवळून कसं दिसतंय.
इंग्लंडमधील निसर्गाचा आनंद आणि इथली व्हरायटी तुम्ही आता बघू शकता. संपूर्ण हिरवाई आहे, म्हणजे जसं पहलगाममध्ये हिरवाई आहे किंवा स्वित्झर्लंड, तसाच प्रकार इथे आहे. खूप छान वाटतंय, पूर्ण हिरवं आहे आणि समोर असलेलं लेक, बाजूला असलेली घरं. या फर्स्टन लेकच्या काठावरती इथे फोटो घेण्यासाठी ही स्पेशल फ्रेम बनवलेली आहे आणि खाली लिहिलेलं आहे की तुम्ही इथे उभं राहून व्ह्यूचा फोटो घ्या आणि सोशल मीडियावर शेअर करा, असं स्पष्ट भाषेत इथे खाली लिहिलेलं आहे. आता तुम्ही इकडे उजव्या हाताला बघितलं तर तुम्हाला हा ट्रॅक दिसेल. असा ट्रॅक संपूर्ण तळ्याच्या भोवती आहे आणि जवळपास तीन चार किलोमीटरचा तरी हा ट्रॅक असेल, कारण हे तळं खूप मोठ्या आकाराचं तळं दिसतंय आणि या संपूर्ण परिसराला गोल फिरून असा ट्रॅक आहे, इकडून इकडं असा येतो आणि खूप छान वाटतंय सकाळी सकाळी. इथल्या तळ्यामध्ये अशी पद्धत आहे की इथे लोक मासे पकडायला अशा पद्धतीने येतात, मासे पकडतात आणि पकडलेले मासे पकडून परत तळ्यामध्ये टाकून देतात. म्हणजे माशांना, मारलेल्या माशांना घरी घेऊन जात नाहीत, फक्त हौस म्हणून, छंद म्हणून मासे पकडायला इथे लोक येतात आणि पकडलेले मासे पुन्हा एकदा तळ्यामध्ये फेकून देतात. तुम्ही बघू शकता मोठा मासा त्यांनी पकडलेला आहे, मोठा मासा,
Oh, sorry. <laughs>
आणि त्यांनी परत टाकून दिला आतमध्ये.
That was nice catch.
खूप छान पद्धत आहे. आणि मध्ये असलेलं बदक तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो.
Picture of the fish that you catch. No, I
हे माशाचं फूड आहे, ते त्या हुकला लावतात पुढे आणि आतमध्ये पाण्यात सोडतात.
ऊ
मासे पकडायला आलेला माणूस काय काय साहित्य घेऊन आलाय तुम्ही बघा. एवढी मोठी ही एक जाळी आहे, बसायला छानपैकी खुर्ची, म्हणजे सेटअपच आहे, खुर्ची नाही आहे, सेटअप आहे अख्खा. त्या माशांचं फूड ठेवायला डावीकडं जागा आहे, उजवीकडं वेगळी जागा आहे. ते हुक लावायला समोर दोन हुक आहेत आणि त्या हुकसाठी एक स्टँड आहे वेगळा आणि बरंच काही सामान तो घेऊन आलाय. म्हणजे हौस म्हणून लोक हे सगळं इथे येऊन करतात, अशी इथली पद्धत आहे. समोर अजून दोन बदकं दिसतायत बघा, सेंटरला तुम्हाला दिसतायत. खूप छान वाटतंय, हे सगळं नवीन पाहायला मिळतं. आणि एवढं करून पकडलेले मासे लोक खात नाहीत किंवा घरी घेऊन जात नाहीत, पुन्हा तळ्यामध्ये टाकून देतात. फक्त हौस म्हणून हे सगळं करतात. मनावरचा ताण कमी करण्यासाठी असे वेगवेगळे उद्योग इथले लोक करत असतात. काही लोक असं फिशिंग करतात, काही लोक सायकलिंग करतात, काही लोक ट्रेकिंग करतात, काही लोक बोटिंग करतात. खूप वेगवेगळे उद्योग इथले लोक विकेंड्सला करतात. आज रविवार आहे आणि दिवसभर हा माणूस कदाचित इथे बसून फिशिंग करेल, पकडलेले मासे परत पाण्यात टाकून देईल, हाच ह्याचा छंद.
आपल्या हिम्मतकडे ही मर्सिडीजची कार आहे. आम्ही ह्या गाडीतनं सध्या फिरतो आहोत मिल्टन किन्समध्ये. आता आम्ही एका एशियन ग्रॉसरी स्टोअरवरती आलेलो आहोत किंवा स्टोअरमध्ये आलेलो आहोत. इथे तुम्ही नाव बघू शकता, सगळे एशियन पदार्थ, आपले पदार्थ सगळे ह्या स्टोअरमध्ये मिळतात. एशियन स्टोअर मिल्टन केन्समधले माल तुम्ही बघत आहात. इथल्या सगळ्या भारतीय वस्तू बऱ्याचशा इथे मिळतात. आपले डाळी, पोहे, तांदूळ, नूडल्स किंवा शेवया सगळे भारतीय पदार्थ इथं विकायला उपलब्ध आहेत. सगळ्या प्रकारची पिठंसुद्धा आहेत. हल्दीरामची प्रॉडक्टसुद्धा इथे उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता, ही वरती ठेवलेली सगळे हल्दीरामची प्रॉडक्ट्स आहेत. आपला नागपूरचा हल्दीराम. आपले वेगवेगळ्या प्रकारचे पराठेसुद्धा इथं उपलब्ध आहेत. इथे आपल्या पूजा साहित्याचं एक स्पेशल काउंटर आहे. इथे ह्या रॅकमध्ये सगळं पूजा साहित्य आपलं मिळतं. तुम्ही बघू शकता, तांब्याची भांडीसुद्धा इथे आहेत, घंट्या, गंध, हळद, कुंकू, गंगाजल सुद्धा इथे उपलब्ध आहे. सगळं भारतीय साहित्य इथे मिळतं आणि पूजा साहित्यासाठी हा स्पेशल रॅक आहे. इथे तुम्ही बघू शकता मराठी ब्रँड सगळे इथे किंवा मराठी पदार्थ सुद्धा इथे आहेत. पाठीवरती तुम्ही वाचू शकता, मराठी स्वाद आपल्याला इथे बघायला मिळतो. अगदी मेथकूट सुद्धा इथं मराठी चवीचं विकत मिळतंय. शेजारी असलेल्या लोणच्यांच्या बरण्या सगळ्या, लोणची, मसाले, चटण्या, मेथकूट मेथकूट मिळतंय म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता इथे काय काय मिळत असेल. मिल्टन केन्समध्ये आपले भारतीय लोक खूप राहतात, विशेषतः महाराष्ट्रीयन सुद्धा आहेत. त्यामुळे इथे पाणीपुरी वगैरे आपले सगळे पदार्थ मिळतात. पार्लेजी तर इंग्लंडमध्ये सगळीकडेच मिळतं. हल्दीरामची सगळी प्रॉडक्ट्स इथे उपलब्ध आहेत, कारण हल्दीरामनी इकडे फॅक्टरीसुद्धा सुरू केलेली आहे. त्यामुळे हल्दीरामची सगळी प्रॉडक्ट जी भारतात मिळतात ती इथे उपलब्ध आहेत. या एशियन ग्रॉसरी स्टोअरचं नाव आधी टेम्पो जंक्शन होतं, आता त्यांनी सुजस नाव केलेलं आहे. ऑल ओव्हर you के हे डिलिव्हरी देतात. या एशियन स्टोअरमध्ये पूर्वी चितळेंची प्रॉडक्टसुद्धा मिळायची, पण खूप जास्त मागणी असल्यामुळे तेवढा सप्लाय होत नाही. त्यामुळे त्यांनी चितळेंची प्रॉडक्ट्स सध्या ठेवलेली नाहीत, कारण मागणी खूप आहे आणि त्या प्रमाणात पुरवठा होत नाही, म्हणून त्यांनी विक्री बंद केलेली आहे. आत्ता आपण जे स्टोअर बघितलं, इंडियन ग्रॉसरी स्टोअर, त्याच्यासमोरच सात्विक फूड्स नावाचं हॉटेल आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, आतमध्ये जाऊन दाखवणार नाही मी, पण पाटी तर दाखवतो तुम्हाला. सात्विक फूड्स नाव आहे. इथे गरम गरम ढोकळा, वडापाव, सुरळी वडी, पाटवडी असे अनेक भारतीय पदार्थ या सात्विक फूड्समध्ये मिळतात. ही मिल्टन केन्समधली मी दुकानं तुम्हाला दाखवत आहे. इथे आम्हाला एक योगा सेंटरसुद्धा बघायला मिळालं. आता तुम्हाला पटलावरती दिसेल, यो लोक योग करत आहेत, योगा नाही योग करत आहेत. हे योग क्लासेस आहेत. इथे आम्हाला मान्हा नावाचं एक अजून एक दुकान दिसलं. इथे पण भारतीय खाद्यपदार्थांचे वेगवेगळ्या ब्रँडचे अनेक पदार्थ विकत मिळतात. हे बघा, आज आम्हाला विशेष काहीतरी पदार्थ घरी बनवायचा होता, त्यामुळे घरून दगडफूल मागवलं होतं. आम्हाला इथे दगडफूल सुद्धा विकत मिळालं.
आता आमची इथली खरेदी करून झालेली आहे. आता आम्ही घरी जात आहोत.
तर दर्शक हो, मिल्टन केन्स मधल्या मराठी माणसाचं घर किंवा मराठी कुटुंबाचं घर आपण बघितलं. मिल्टन केन्स मधली काही सुंदर ठिकाणं आपण ह्या चलचित्रामध्ये बघितली. हे आपल्या आपल्या इंग्लंड प्रवासाच्या मालिकेमधलं सातवं पुष्प होतं. आशा करतो की हे सातवं पुष्प म्हणजेच मिल्टन केन्स नावाचं सुंदर शहर तुम्हाला आवडलं असेल. जर तुम्हाला हे चलचित्र आवडलं असेल तर आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा. आमचे चलचित्र जर तुम्ही संपूर्ण स्वदेशी एटोप्लेवरती बघत असाल तर एटोप्लेवरती आमच्या वाहिनीला फॉलो करा आणि जर तुम्ही हे चलचित्र यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या वाहिनीला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या इंग्लंड प्रवासाच्या आठव्या पुष्पामध्ये भेटूयात, जिथे आपण बोल्टनमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.